Mumbai तल्या रेनेसान्स हॉटेलमध्ये काँग्रेसचे कर्नाटकातले सहा आमदार आहेत. त्यातले कर्नाटकातल्या चिंचोलीतून निवडून आलेले काँग्रेसचे आमदार उमेश जाधव हे परतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. कर्नाटक राज्य प्रभारी के सी वेणुगोपाल आणि माजी मुख्यमंत्री के सिद्धरामय्या यांची रात्री उशिरापर्यंत बैठक झाली होती. आत्ताची या संदर्भातली महत्त्वाची घडामोड म्हणजे रेनेसान्स हॉटेलमधले काँग्रेसचे एक आमदार हे परतीच्या मार्गावर आहेत. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांच्याकडून. प्रशांत, काय नेमक्या या हॉटेलमध्ये घडामोडी घडताना दिसत आहेत? सहा आमदारांपैकी फक्त एकच आमदार परतीच्या मार्गावर असल्याचं कळतंय.
नक्कीच, जे सहा आमदार आहेत त्यातले दोन आमदार हे अपक्ष आहेत, तर चार आमदार काँग्रेसचे आहेत. त्यातीलच एक डॉक्टर उमेश जाधव म्हणून आहेत, ते चिंचोली येथून निवडून आलेले आहेत. तर त्यांना आता पुन्हा परत जायचं असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला कळत आहे. कारण त्यांना जे सांगितलं होतं त्याप्रमाणे की इथे या ठिकाणी आल्यानंतर आम्ही बारा आमदार तुमच्या सोबत असतील, मात्र इकडे आल्यानंतर त्यांना फक्त सहा आमदार दिसल्यामुळे आपण सत्ता स्थापन करणार का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळेच ते पुन्हा कर्नाटकात जाण्याची भाषा करत आहेत असंच आता काही सूत्रांकडून कळत आहे. मात्र आता जसं Mumbai मध्ये या ठिकाणी काँग्रेसचे काही नेते येऊन या ठिकाणी आंदोलन करणार होते असं कळत होतं, मात्र तेही आता आंदोलन करणार नाहीयेत तेही आता आपल्याला कळत आहे. त्यामुळे नेमकं पुढे येणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्या काय होणार आहेत, हे सहा सहा आमदार आहेत हे राजीनामा देणार का किंवा अजून यांना कोणी त्याच्या सोबत येणार आहेत का, काय घडामोडी होणार हे येणारा काळच ठरवणार आहे. सुवर्णा.
निश्चित धन्यवाद प्रशांत या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.